नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील प्रशासकीय कार्यालय असणारे हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच राजकीय समीकरणे ढवळून निघाली आहेत. केंद्र व राज्यात महायुती सत्तेत असली तरी हातकणंगलेत मात्र वेगळे चित्र दिसत आहे. शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी स्वबळावर लढण्याची भूमिका घेतल्याने महायुतीत बिघाडी झाली आहे. तर महाविकास आघाडीतही काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी स्वतंत्रपणे उमेदवारीचा विचार सुरू केला असून आघाडीत फूट पडल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. याला कारणही फार मोठे आणि महत्त्वाचे आहे. ते म्हणजे गेल्या 3 वर्षांपूर्वी हातकणंगले शहराला मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी राज्य सरकारने 63 कोटी रुपये मंजूर केले होते. या मंजुरीचा गवगवाही मोठ्या प्रमाणात झाला होता, पण हे काम चालू करण्यात आले नव्हते. आता निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा मंजुरीची तीच बातमी सोशल मीडियावर फिरवून शिळ्या कडीला पुन्हा ऊत आणण्याचा प्रकार आहे. शासनाने प्रत्येक नागरिकांच्या घरामध्ये शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवण्यासाठी 63 कोटींचा निधी दिला आहे. पण याचा अर्थ या पट्ट्यांनी जनतेच्या मनामनामध्ये पाणी मुरवण्याऐवजी पाण्यात 63 कोटी रुपये मुरवण्याचा घाट घातला की काय, अशी शंका यायला वाव निर्माण करण्यात आला आहे. सध्या शहरातील सोशल मीडियावर उमेदवारी, पक्ष, विकासाच्या गप्पा गोष्टी रंगल्या असल्या तरीही सर्वसामान्य हातकणंगलेकरांच्या डोक्यामध्ये मात्र या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये नगरसेवक, त्यांचे नेते कशा पद्धतीने वागले आहेत याचा स्क्रीनशॉट निघत आहे. शहरातील एखाद्या समस्येवर व्यथा व्यक्त करणाऱ्या ग्रामस्थाला उघडपणे दमदाटी करणे, मारहाण करणे म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदाच आहे. आणि हे कोण करायला लावते हे मात्र जनतेला चांगलंच माहीत आहे. म्हणून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या मनात असंतोष पसरला आहे. राजकीय पातळीवर शिंदे गटावर हुकुमशाही पद्धतीने कारभार केल्याचे आरोप होत आहेत. नुकतीच मंजूर झालेली सुमारे 65 कोटींची पाईपलाईन योजना ही केवळ शिंदे गटामुळे शक्य झाल्याचा दावा करण्यात आला असला तरी वास्तवात ही योजना महायुतीतील इतर मित्रपक्षांच्या प्रयत्नांमुळे साकार झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान नगराध्यक्षपद कोणाकडे राहावे, भाजपकडे की शिंदे गटाकडे, यावरून दोन्ही पक्षांमध्ये मतभेद निर्माण झाले असून याच वादातून दोन्ही बाजूंनी स्वतंत्र लढाईची तयारी केली आहे.
राष्ट्रवादीतर्फे सुमारे 3.5 कोटींचा निधी या परिसरासाठी मंजूर झाला असला तरी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी कोणी पुढे न आल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने देखील स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. म्हणजे महायुतीचे 3 वार झालेले आहेत. नगरपंचायतीत गेल्या काही वर्षांपासून विकास कामातून टक्केवारीचा खेळ सुरू असल्याचा नागरिकांमध्ये रोष आहे. 65 कोटींच्या योजनेतील जवळपास 20% निधी म्हणजेच 12 कोटी रुपये लोकप्रतिनिधींच्या वाटणीला जात असल्याच्या चर्चा आता कोपऱ्या कोपऱ्यावर रंगल्या आहेत. यात नगराध्यक्षांना 3% म्हणजे सुमारे 2 ते 3 कोटी, तर उर्वरित नगरसेवकांना प्रत्येकी 50 लाखांपर्यंत मलिदा मिळू शकतो अशा चर्चांनी वेग घेतला आहे. यामुळे 65 कोटींच्या पाईपलाईन योजनेतून मिळणाऱ्या मलिदारूपी कमिशनवर नजर ठेवून नगराध्यक्ष आपलाच व्हावा यासाठी आघाडी तोडण्याच्या भूमिकेत काही प्रमुख दिसत आहेत. काही जणांचा तर चोरावर मोर होण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण मलिदांसाठी जरी आटापिटा चालू असला तरी भविष्यात नगरपालिकेत येणाऱ्या यंत्रणेवर तिसऱ्या डोळ्याची नजर असणार असून ती लढाई हातकणंगलेकरांच्या स्वाभिमानाची दुधारी तलवार असणार आहे. मागील पंचवार्षिक काळात सत्ताधारी आणि विरोधकांनी मिलीभगत करून टक्केवारी व स्वच्छता ठेक्यातील आर्थिक व्यवहारातून आपला हिस्सा घेतल्याच्या आरोपांमुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीत मतदार कोणाच्या बाजूने झुकतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. भ्रष्टाचार विरोधात शहरातील युवकांनी एकत्र येऊन ही निवडणूक जर हातात घेतली तर मात्र हातकणंगले शहराचा शाश्वत विकास होऊ शकतो. पण युवकांच्या इच्छाशक्तीची नितांत गरज असून तसेच झाल्यास भ्रष्टाचारी नेत्यांना कायमस्वरूपी घरे बसवले जाऊ शकते आणि समस्यांच्या गर्तेत असलेल्या शहराला स्वच्छ आणि आरोग्यदायी श्वास घेता येईल.